नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या 2 ते 2.5 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबणीवर पडलेल्या होत्या. मात्र न्यायालयाच्या निर्णयानंतर त्या निवडणुकीला थोडीशी चालना मिळाली आणि निवडणुकीचा कार्यक्रम जाहीरही झाला. नगर परिषद असेल किंवा नगरपालिकांच्या निवडणुकीचे ते मतदान आता अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेले आहे. प्रचार शिगेला पोहोचलेला आहे आणि असे असताना मात्र ज्या काही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आहेत त्यांच्या निवडणुकीला पुन्हा विलंब होतो की काय अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर केला, आरक्षण सोडत झाली, गट असेल गण असेल त्यामध्ये कुठल्या कॅटेगरीला या ठिकाणी आरक्षण आहे हेही जाहीर झालं आणि त्याच्यानंतर जे इच्छुक उमेदवार आहेत ते मोठ्या प्रमाणावर कामाला लागले. सध्या त्यांची म्हणजे मतदारांशी संपर्क वाढवणे, गावागावात जाऊन वेगवेगळ्या माध्यमातून आपण उमेदवार आहोत अशा प्रकारचं दाखवणे आणि आपण या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे जनतेशी आपण त्यांच्या विकासाचे मुद्दे घेऊन येणार आहोत हे सर्व आता सुरू झालेलं आहे. मात्र या सर्व गोष्टीला ब्रेक लागतो की काय अशी शंका उपस्थित होऊ लागलेली आहे. कारण विषय आहे आरक्षणाचा. 50% वर आरक्षण जाऊ नये अशा प्रकारचा एक नियम आहे. मात्र काही ठिकाणी 50% वर हे आरक्षण गेलेलं आहे आणि हा मुद्दा आता कोर्टात गेलेला आहे. हा मुद्दा जेव्हा कोर्टात गेला त्यावेळेस आता त्याच्यावर सुनावणी झाली. मात्र आता महत्त्वपूर्ण सुनावणी अर्थातच 25 नोव्हेंबर म्हणजेच उद्याच ही सुनावणी होणार आहे आणि ही सुनावणी कशा प्रकारे होते आणि या सुनावणीमध्ये काय कोर्ट सूचना देतं याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. म्हणून उद्याची सुनावणी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे लवकरात लवकर आता होणं गरजेचं आहे. कारण जे लोकप्रतिनिधी असतात ते आपापल्या भागाचा, आपापल्या गटाचा, गणाचा खरं तर प्रतिनिधित्व ते करत असतात आणि त्यांच्या माध्यमातूनच त्या गटाचा आणि गणाचा जो काही विकास आहे तो त्यांच्याच माध्यमातून होत असतो. मात्र हे सर्व थांबलेलं असताना 2-2.5 वर्षांपासून त्या गटाला किंवा गणाला कुणीच प्रतिनिधी नाही अशा प्रकारची अवस्था निर्माण झालेली आहे. नगर परिषद नगरपालिकेच्या निवडणुका आता झालेले आहेत. मात्र ही जी परिस्थिती आहे आरक्षणाची, ज्या ठिकाणी 50% वर आरक्षण गेलेलं आहे ते सगळीकडेच झालेलं नाही. काही भागामध्ये या आरक्षणाने मर्यादा ओलांडलेली आहे. मग काही भागामध्ये जरी मर्यादा ओलांडली असली तरी जर कार्यक्रम किंवा निवडणूक आयोगाने सर्वच याला स्थगिती द्यावी लागते की काय, अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. कारण एकदाच सर्व निवडणुका घ्यायच्या असतील तर पुन्हा ज्या भागामध्ये मर्यादा ओलांडली आहे त्या ठिकाणी आरक्षणाची पुनर्रचना होणार. त्यामध्ये गट, गण, प्रभाग याच्यामध्ये पुन्हा काही बदल होणार. जे इच्छुक आता या निवडणुकीचा कामाला लागलेले आहेत त्यांनाही काही प्रमाणात काहींना ब्रेक लागणार आणि जे घरी बसलेले आहेत किंवा आरक्षण आपलं त्या ठिकाणी नाही म्हणून जे अगोदर आरक्षण जाहीर होण्याच्या अगोदर जे कुणी म्हणजे निवडणूक उमेदवार म्हणून इच्छुक म्हणून जे फिरत होते आणि ते आरक्षण जाहीर झाल्यानंतर स्वस्थ बसले होते तेही पुन्हा जागे होतात की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मात्र आरक्षणाचा हा जो मुद्दा आहे अतिशय गुंतागुंतीचा आहे आणि 50% वर आरक्षण म्हणजे मर्यादा ओलांडलेली आहे आणि ते सर्व त्याची पुनर्रचना करायची म्हटलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला पुन्हा विलंब होतो की काय, अशा प्रकारची म्हणजे या निवडणुकांवर टांगती तलवार आहे. पाहूयात उद्या म्हणजेच 25 तारखेला काय सुनावणी होते, कोर्ट काय आदेश देतं आणि निवडणूक आयोग त्यावर कशा प्रकारे काम करतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तूर्त आता जे कामाला लागलेले आहेत त्यांचे अगदी कान त्या उद्याच्या सुनावणीकडे लागलेले आहेत आणि त्याच्यावरच त्यांचं भवितव्यही अवलंबून असणार आहे. आजच्या पुरतं एवढंच. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी. धन्यवाद.